है, उसका इवैक्यूएशन का भी काम बहुत तेज गति से हो रहा है।
Question number 125, Shrimati Pratibha Suresh Dhanorkar.
क्रमांक 125.
माननीय मंत्री महोदय, माननीय सदस्य.
भारतीय दूरसंचार निगम लिमिटेडची संपूर्ण देशभरात दुरवस्था आमच्या loksabha क्षेत्रात देखील BSNLच्या नेटवर्कच्या त्रासामुळे अनेक सरकारी कामकाजामध्ये मोठे अडथळे निर्माण होत आहे. केंद्र सरकार जेव्हा डिजिटल इंडियाचा डिंडोरा जगभरात पिटत आहे, तेव्हा BSNL सारख्या कंपन्याचे भारतभर मजबूत जाळे पसरलेले असूनही रसातळाला या सगळ्या कंपन्या गेल्या आहे. म्हणून अध्यक्ष महोदय, माझे या प्रश्नाच्या संबंधित स्पेसिफिक दोनच प्रश्न आहे की पहिला प्रश्न असा आहे की BSNLचे जाळे संपूर्ण देशभरात ग्रामीण भागात सुद्धा पसरले असताना तुम्ही सरकारी कंपन्यांना बाजूला ठेवून प्रायव्हेट कंपन्यांना प्राधान्य देऊन मोठे करत आहे, तर BSNL सारख्या कंपन्या बंद करण्याचा सरकारचा काही मानस आहे का? आणि दुसरा माझा प्रश्न आहे की जिओ, एअरटेल, VI सारख्या खाजगी कंपन्या मोठ्या प्रमाणात नफा कमवत आहे आणि BSNL सारख्या ज्या सरकारी कंपन्या म्हणून काम करत आहे त्यांच्या कर्मचाऱ्यांचे आणि अधिकाऱ्यांचे मानधन देखील निघत नाही आहे, तर या कंपन्या सरकारी असून देखील तोट्यात चालल्या आहेत, तर याच्या संदर्भात काही विचार सरकार भविष्यात करणार आहे का?
अध्यक्ष महोदय, मी आमचे खासदार श्रीमती धानोरकरला मी धन्यवाद देतो की फार महत्त्वपूर्ण प्रश्न सदनच्या जवळ त्यांचं ध्यान आकर्षित करायची कोशिश होती. मी त्यांना विश्वास देतो की पंतप्रधानच्या नेतृत्वामध्ये आमच्या देशामध्ये सरकारी कंपनीचा विकास आणि प्रगती सुनिश्चित आहेत आणि 10 वर्षामध्ये प्राय प्रगती झाली आमची सरकारी क्षेत्रामध्ये कंपनीचा, देशामध्ये नाही विश्वमध्ये आमची सरकारी कंपनीचा एक नवीन पेठ विश्वस्तरमध्ये आता झाली आहेत. BSNLचा प्रश्न झाला तर मी त्यांना सांगतो की त्यांची सरकार होती ते समेतमध्ये BSNLची काय स्थिती झाली. पंतप्रधान नरेंद्र मोदीच्या समयामध्ये 2019 मध्ये रिवायवल पॅकेज 3,35,000 करोडची BSNL ला दिली आणि ते घाटाचा कंपनी 9,000 टक्काचा घाटाचा कंपनी आजच्या दिवसमध्ये 2,000 करोडचा मुनाफा करतात ऑपरेटिंग लेवलमध्ये. हे परिवर्तन झाली आहेत. आणि मी आपणला पण हे सांगतो की BSNLचा 1,40,000 आमची BTS होती. पंतप्रधान नरेंद्र मोदीजीची सोच आहे की आत्मनिर्भर भारतचा नीतीला घेऊन आमच्या देशामध्ये टेलिकॉम इक्विपमेंट त्याच्या आता आमच्या आयात होतात, ते देशामध्ये मॅन्युफॅक्चर करून 4Gच्या नेटवर्क आम्ही स्वतः करणार. आणि पिछडे आमचे 8 महामध्ये 60,000 BTS BSNLच्या इंडिजिनस 4G इक्विपमेंटमध्ये आता संपूर्ण झाला आहेत. म्हणजे 40% वृद्धी झाली BSNLची BTSची. जे BSNLचे BTS करीब करीब 1,40,000ची होती, आता 2 लाख झाली.
ऑनरेबल मंत्री जी,
अध्यक्ष महोदय, मी आपणच्या संरक्षण चाहतो क्योंकि हे महत्वपूर्ण महत्वपूर्ण प्रश्न आहेत.
संक्षिप्त में. नो संरक्षण नहीं है, नो.
आणि एम्प्लॉईजच्या कार्यामध्ये आता पण BSNL मध्ये 55,000 एम्प्लॉईज आमची आहेत, त्यांची देखभाल आमची जिम्मेदारी आहे, तुम्ही काळजी नको करा.
माननीय सदस्य प्लीज, ऑनरेबल मेंबर सप्लीमेंट्री. अब मैं फिर आपसे आग्रह कर रहा हूं, संक्षिप्त में माननीय सदस्य, संक्षिप्त में माननीय उत्तर.
माननीय
इस व्यवस्था को लागू कर दिया गया है. माननीय सदस्य, ऑनरेबल मेंबर.
अध्यक्ष महोदय, माननीय मंत्री महोदयांना माझी विनंती आहे की मी जे स्पेसिफिक माननीय मंत्री महोदयांना माझी विनंती आहे की मी जे स्पेसिफिक दोन प्रश्न विचारले, मला फक्त त्या प्रश्नाचं उत्तर पाहिजे होतं. मी तुमच्या विभागाची माहिती अजिबात विचारलेली नाही. मागील 10 वर्षात जे तुमचे जिओचे उपभोक्ताधारक असेल, तुमचे BSNLचे आहे, VIचे आहे आणि याच्या अगेन्स्टमध्ये जाऊन तुमचे BSNLचे तुमचे किती उपभोक्ताधारक आहे याची संक्षिप्त माहिती तुम्ही मला देणार का? आणि देत असाल तर जे आपण पाहिलं असेल की मागच्या 10 वर्षात 50% सुद्धा कर्मचाऱ्याचं मानधन होत
ओके माननीय मंत्री जी,
अध्यक्ष महोदय, महाराष्ट्राची जनताचा निर्णय तो झाला यांच्याजवळ, आता निवडणुकीमध्ये त्यांचा निर्णय झाला यांच्याजवळ, आणि त्याच्यानंतर आता ते मला सांगतात की तुम्ही मोठा उत्तर नको द्या, जनताच्या उत्तरपणी त्यांना स्वीकार नाही, हे स्थिती त्यांची झाली.
नाही आहे.
आता प्रश्न झाला की BSNLचे मोबाईलचे उपभोक्ता, मी त्यांना सांगतो की हे वर्षामध्ये अप्रेलचा महा तर नोव्हेंबरचा महामध्ये 90 लाख उपभोक्ताची बढोतरी BSNLची झाली.
8 करोड 80 लाख आमचे उपभोक्ता होते, आता आमचे 9 करोड 70 लाख उपभोक्ता झाले. आणि BSNL ची नवीन सर्व्हिस पद्धती, BSNL ची 4G network 1 lakh BTS देशामध्ये मईच्या माहामध्ये आमच्या संपूर्ण होणार, हे मी आपणला विश्वास देतो. आणि त्याच्यामध्ये सबसे ज्यादा आमचा महाराष्ट्रामध्ये 2500 BTS 4Gच्या येणार.
श्री अरविंद सावंत,
माननीय अध्यक्ष जी, बहुत दर्द हो रहा है कि इतना असत्य कैसे बोला जाता है. आज भी अगर उन्होंने BSNL ने मुंबई दिल्ली की सर्विस भी ले ली है. अभी मुंबई शहर में पिछले 2014 से माननीय रविशंकर जी प्रसाद, माननीय वैष्णवी जी सब बोलते हैं.
आप तो
एक सेकंड सर, एक सेकंड, मैं मानता हूं, मैं ज्यादा इलेबोरेट नहीं करूंगा, मैं आ रहा हूं मुक्ति में. आज महानगर टेलीफोन निगम के कर्मचारी और महानगर टेलीफोन निगम दिल्ली और मुंबई में यह हाथ उठा के लोग कहे इनके तरफ से कि BSNL के मोबाइल कितने लोग यूज करते हैं, कहे हाथ उठा कर ये BSNL के, अगर ये इतनी सर्विस इंप्रूव हुई ना, क्या झूठ बोलते हो यार, मैं नंबर देना, कितने झूठ बोलते हैं देखो, सबके पास जियो है, सबके पास जियो है सर. चलो नंबर अनाउंस करो, सबके नंबर अनाउंस करना, सभी लोग अपने BSNL sir
आप मानिए प्लीज, आप प्रश्न, आप चैलेंज मत दीजिए.
एक सर एक चैलेंज नहीं दे रहा हूं,
एक मिनट प्लीज बैठिए, एक मिनट बैठिए, क्योंकि इसलिए चैलेंज कर रहा हूं, संसद में व्यवस्था ही BSNL की है, MTNL की है, इसलिए यूज करना पड़ता.
धन्यवाद, वो मुफ्त में मिलता है करके ले रहे, बाकी कुछ नहीं है. मैं इतना ही बता देता हूं, आज महानगर टेलीफोन निगम में अगर इनकी व्यवस्था अच्छी हुई है, इनकी आर्थिक स्थिति सुधर गई है, तो महानगर टेलीफोन निगम के कर्मचारी है, उनके कर्मचारियों के कोऑपरेटिव सोसाइटी है जो अपना पतपेढ़ी चलाते हैं बैंक.
प्रश्न क्या है आपका?
सर एक सेकेंड, इन्होंने बिना पूछे उनके 4 करोड़ रुपए पिछले 6 महीने से रखे हैं, क्योंकि अपनी व्यवस्था के लिए इनके पास पैसा नहीं है और वो कर्मचारियों के पैसे इस्तेमाल कर रहे हैं.
माननीय मंत्री जी, ये कोई प्रश्न नहीं है, पर आप बता दें.
अध्यक्ष जी, मैं सावंत जी को विश्वास दिलाना चाहता हूं कि आज भी हमारे 55,000 कर्मचारी हैं BSNL के, उनका सम्मान, उनका मान और उनका देखभाल BSNL की जिम्मेदारी है और भारत सरकार की जिम्मेदारी है. इसमें कोई संदेह नहीं है. प्रधानमंत्री जी के नेतृत्व में हमारा पूर्ण विश्वास और संकल्प है और इस तरीके का बयान सदन के पटल पर करना ये निंदनीय है, ये आपके समक्ष में रखना चाहता हूं.